गट वैष्णवी काळे वाशीकर ही इच्छुक आहे. हिने आपला उमेदवार. यानंतर पद्मावती मारुती पेठे.
आणि छत्रपती हिंदू हृदय सम्राट श्री माननीय बाळासाहेब ठाकरे यांना माझा मानाचा मुजरा.
नागेश पाटील आष्टीकर साहेब, आता आपण आपला जास्त वेळ न घालता या कार्यक्रमाला सुरुवात होण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे
साहेब, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक उमेदवाराची मोठ्या प्रमाणात भडीमार दिसली. आपण या ठिकाणी स्वबळाचा नारा देणार इच्छुकानुसार की युतीमध्ये?
नाही, माझा प्रयत्न राहील की आम्ही आघाडीमध्ये लढू, कारण मी नांदेडला शब्द दिलेला आहे सगळ्या नेत्याला. आम्ही त्या पद्धतीने आमची आघाडीसुद्धा झालेली आहे आणि हे कार्यकर्त्याची निवडणूक असल्यामुळं मी पहिलं प्राधान्य देईन. मी हमेशा प्रयत्नात असेल की बाबा आघाडीमध्ये निवडणूक लढवला पाहिजे आणि जर झालं नाही तर आम्ही आमचे सगळे तयार आहोत.
हिमायतनगर नगरपंचायत जे अध्यक्षपद आहे हे युतीमध्ये सुटणार का उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडे?
मी काय म्हणलं, माझे प्रयत्न राहील की आघाडीमध्ये झालं पाहिजे, नाही राहिलं तर आम्ही तयार आहोत. हे तुम्हाला दिसून आलं असेल इथं या लोकांची जी काही गर्दी दिसली.
नाही, मोठ्या प्रमाणात इच्छुकाची संख्या दिसली.
हा ना, म्हणूनच म्हणतो की आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत. पण माझे असं वैयक्तिक मत आहे किंवा माझ्या आमच्या सगळ्या नेतेमंडळीचं मत आहे की ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यामुळं आघाडीमध्ये झालेली बरी.